अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री gurudevdutta. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे, कृपया हा संदेश पूर्णपणे ऐका अशी स्वामी महाराजांची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू निराश आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही, पण घाबरायचे काहीच कारण नाही. लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. स्वामी चरणाची धरावी कास, देहाती प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुमचे जीवन तुम्ही व्यतीत करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचं स्वामींच्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये स्वागत आहे. हा संदेश तुमच्या समोर येणे हा योगायोग नसून स्वामींनी पाठवलेला तुमच्यासाठी एक नवीन रस्ता आहे. मग पटणाऱ्या गोष्ट न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं. माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हा तो कावळ्याला सुद्धा आदराने बोलावतो. काही गोष्टींना वेळ हवा असतो, त्यासाठी आपल्याकडे संयम हवा. बाळा, काही भोग हे भोगूनच संपतात, कष्ट करावे लागतात, न कष्ट करता काहीही भेटत नाही. आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. ज्या गोष्टी दुसऱ्याकडे आहेत त्यांचा विचार करून आपल्याकडे आहे ते सुद्धा आपण गमावून बसतो. जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून तुम्ही दूर राहा, पण स्वतःला आनंदी ठेवा. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात त्यांना स्वामी एक शिक्षा देतात. त्यांचा निकाल लावण्याचे सामर्थ्य तुमच्याजवळ सुद्धा ठेवा. नदीमध्ये पडल्यामुळे कधीही जीव जात नाही. जीव तेव्हा जातो जेव्हा त्याला पोहता येत नाही. त्यामुळे परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा तुमचे मन हरलेले असते. बाळा, तुझे हरलेले काम आता पूर्ण होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच ह्या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका.
आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे, शांतपणे ऐका. जे तुम्ही पेराल तेच उगवणार. मानसिक आर्थिक प्रकाराचे दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र नक्कीच ती दुःखी असणार, कारण की त्याचे कर्माचे फळ त्याला नक्कीच भोगावे लागणार. कारण निसर्गाचा हा नियमच आहे, हा कर्माचा सिद्धांत आहे. त्यामुळे जे पेराल तेच उगवणार. त्यामुळे तुम्ही आपल्या कर्मावरती लक्ष द्या. कोणतेही पाऊल जपून टाका, येथे प्रत्येक वाट आपली नाही. जपून ठेव विश्वास, प्रत्येक माणूस आपला नाही. जपून घे निर्णय, येथे प्रत्येक पर्याय आपला नाही. भांडल्यावर अधिक क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नाही, तर त्यांना आपल्या माणसांची पर्वा असते म्हणून. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही एक वेळ समजावता येईल, पण जो गर्विष्ठ आणि माझंच खरं असं म्हणणारा असतो त्याला काही केल्यास समजावता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. जर का तुम्ही सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपली संमती दर्शवा. अचानक आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमज, वादविवाद यामुळे नाती तुटतात. पण जिथे प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो तेथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. आणि जिथे या गोष्टी नसतात तिथे कोणीही कितीही जोडले तरी ते जोडता येत नाही. येणारी संकटे तुमची हिंमत किती बळकट आहेत हे बघायला येतात. मग जो माणूस आपल्या माणसांचा हात सोडत नाही किंवा संकटात हिंमत हरत नाही, संकट काय हरवतील, कारण माणूसच त्या संकटांना खडसावून सांगत असतो की माझे स्वामी माझ्या पाठीशी आहे, तर मग संकटे कितीही मोठे असली तरी ते दूर होतात. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, आपल्या कर्मावरती विश्वास ठेवा. आमच्या भक्तांच्या आयुष्यात जे काही वाढून ठेवलं आहे त्याचा वेग, त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी त्यासाठीच तुम्हाला तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनावर चालावं लागतं. जर तुमचा guru तुम्हाला एखादी गोष्ट देत नाही तर याचा अर्थ असा की ती गोष्ट तुमच्या हिताची नाही. होय बाळा, आमची सुद्धा इच्छा आहे की तू एक सुखी आनंदी आयुष्य जगावं. तुझे प्रारब्ध आडवे येत आहेत. ते प्रारब्ध जर तुला संपवायचे असतील तर तुझ्याकडे एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरण.
लक्षात ठेव, जर तू नामस्मरण करशील तितक्या लवकर तुझे प्रारब्ध मिटवले जाईल आणि एक आनंदी सुखी आयुष्य तुला प्रदान केले जाईल. या नियतीने कितीही कठीण परीक्षा घेतली तरीही तू डगमगू नकोस. लक्षात ठेव, हा ब्रह्मांड नायक सदैव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. बाळा, ब्रह्मांडाचे सर्व सूत्र आमच्या हातामध्ये आहे. तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते आमच्या नियोजनाचाच एक भाग आहे. त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नको आणि भोग संपवण्याचा कुठलाही शॉर्टकट नसतो हे समजून घे. कुठेही कुंडली दाखवून कुठेही काहीतरी ठेवून कधीच प्रारब्ध संपत नाही. जोपर्यंत तुमच्या एका एका कर्माचा हिशोब होणार नाही तोपर्यंत हे तुमचे प्रारब्ध तुमच्या सोबतच राहतील. म्हणून सतत मी तुम्हाला सांगू इच्छिते, या अडचणीच्या तुरुंगातून तुम्हाला जर सुटायचंच असेल तर स्वामी नामस्मरणाची चावी तुम्हाला वापरावीच लागेल. तू आमचा बाळ आहेस, त्यामुळे आम्ही तुझ्या भोवताली एक संरक्षण कवच निर्माण करत आहे. त्यामुळे तुला या प्रारब्धाचे चटके बसत आहे, पण बाळा, ते चटके तुला बसू नये म्हणून काही प्रयत्न सुद्धा तुला करावेच लागतील. आपलं आपलं जीवन म्हणजे एक प्रवास आहे. तो रडून जगला तर प्रवास खूप लांब वाटेल आणि हसून जगलास तर प्रवास कधी पूर्ण झाला हे तुला कळणार सुद्धा नाही. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि नामस्मरण करत राहा. डगमगू नकोस, हार मानू नकोस. तुझी सर्व इच्छा पूर्ण हो असा माझा आशीर्वाद मी तुला देत आहे बाळा. स्वामी भक्तांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.